नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी बनवलेला आहे खूप जास्त हेल्दी, टेस्टी आणि एकदम मौसूद असा mugachyadalichahalwa. हा halwa बनवण्यासाठी एक कप मुगाची डाळ मी दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. डाळ अशा प्रकारे चाळणीवरती टाकून आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित निथळली जावी यासाठी चाळणीवरती थोडीशी पसरून ठेवायची आहे. आता गॅसवरती कढई ठेवून मी त्याच्यामध्ये ही डाळ टाकून घेतलेली आहे आणि ती पूर्णपणे सुकेपर्यंत आणि कडक होईपर्यंत आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायची आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. डाळ भाजण्याची प्रोसेस थोडी वेळ घेते, पण आपल्याला ती पूर्णपणे कडक होऊ द्यायची आहे, कारण ती आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायची आहे. डाळ भाजून झाली की ती थंड करून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर बारीक करून घ्यायची आहे. आता एक पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन वाटी पाणी टाकायचं, अर्धी वाटी मी साखर टाकलेली आहे, थोडीशी इलायची पावडर टाकायची आणि थोडंसं केशर टाकायचं आणि हे पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. एक वाटी डाळीचा halwa बनवण्यासाठी मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. जोपर्यंत पाणी गरम होत आहे तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती एक पॅन ठेवायचा, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि जेवढे आपल्याकडे असतील तेवढे ड्रायफ्रूट्स चिरून त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि छान तळून घ्यायचे आहेत. तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता त्याच पॅनमध्ये आपण बारीक करून घेतलेली मुगाची डाळ टाकायची आहे. वाटीमध्ये शिल्लक राहिलेलं सगळं तूप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. टाकलेलं तूप डाळीच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तीन ते चार मिनिटांसाठी पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
जसं जसं आपण हे पीठ भाजत जाऊ तसं ते हळूहळू त्यातलं तूप रिलीज करेल आणि तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे एक पातळ मिश्रण तयार होईल. आता याच्यामध्ये गरम केलेलं साखरेचं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि हे मिश्रण आपल्याला घट्ट होऊ द्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी दुधाची साय टाकून घेत आहे किंवा दुधाच्या साईऐवजी आपण अर्धी वाटी दुधाची पावडरसुद्धा टाकू शकतो. आता हे असंच कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि याचं मस्त घट्ट मिश्रण होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की halwa मस्त घट्ट झालेला आहे आणि त्याचा कलरही खूप सुंदर झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. ड्रायफ्रूट्स हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपला खूप टेस्टी आणि खूप हेल्दी आणि तोंडात टाकला की विरघळेल असा मस्त mugachyadalichahalwa सर्व करण्यासाठी तयार आहे. halwa सर्व करण्यासाठी मी एका वाटीमध्ये भरून घेतलेला आहे आणि तो आपल्याला चमच्याने एकदम स्मूथ करून घ्यायचा आहे. नंतर ती वाटी एका प्लेटमध्ये पलटी करायची आणि अशा प्रकारे मस्त halwa सर्व करायचा. तुम्ही बघू शकता की halwa किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारचा halwa तुम्हीही एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.